नमस्कार, जय हिंद, जय शिवराय. लय दिवसानंतर व्हिडिओ बनवता. माया म्हणणं तुम्ही ऐकलंच पाहिजे असं गरजेचं नाही आहे, पण संविधानानं मला अधिकार दिलेला आहे आणि तो अधिकार वापरून मी राहिलो, त्यामुळे मी आता बोलत आहो आणि माझं म्हणणं तुम्ही ऐकावं असं मी तुम्हाला आवाहन करत आहो. परवा म्हणजे वीस नोव्हेंबरला आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. तर माझं तमाम मतदारांना आणि नवीन तरुणांना सुद्धा आव्हान आहे की सर्वांनी मतदान करा आणि मतदान करताना काही गोष्टी लक्षात घ्या, जेणेकरून हेंबाळे लोक आमदार बनून मुख्यमंत्री बनणार नाहीत. यामध्ये प्रामुख्यानं दोन दोनच गोष्टी सांगाल. एक गोष्ट म्हणजे दहा वर्ष झाले आपण ज्या लोकांना सत्तेत बसवलं, काय तर मग बेरोजगारी हटन, मग चांगला आपला विदर्भाचा अनुशेष भरून निघन. अख्ख्या दहा वर्षात विदर्भाचा अनुशेष भरून निघाला नाही आहे आणि आजही आपल्या विदर्भातले लोक पुण्या मुंबईच्या साईडनं जातात नोकऱ्या करायला. तुम्हाला सांगतो मित्रांनो, पुणे मुंबई नाशिक हा ट्रायंगल जर सोडला ना तुम्ही तर अख्ख्या महाराष्ट्र एकदम बेकार परिस्थिती झालेली आहे. आणि हा ही परिस्थिती कोणामुळे झालेली आहे? हे अशा बेवकूफ राजकीय नेत्यांमुळे. त्यामुळे येत्या वीस नोव्हेंबरला मतदान करताना जाणीवपूर्वक लक्षपूर्वक मतदान करा आणि आपल्या राज महाराष्ट्राचं राजकारण गढूळ करणारा नेते आपल्या आजूबाजूनच आहेत, तर त्यांना सुद्धा यावेळी पाळा. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी, हे मतांसाठी, मतांच्या भिकेसाठी वेगवेगळ्या घोषणा टाकून आले आणि याच्यामध्ये एक घोषणा मला खटकली जरशी, काय तर मग मुलींना शिक्षण मोफत. मग आम आमच्यासारख्या पोरांनी काय पाप केलं का? हा, आमचे पो आमचे आमच्यासारखे पोरं तरुण मतदान देत नाहीत का? मग यायले फुकट शिक्षण पाहिजे नाही का? मी म्हणून सांगतो, तरुणांना सुद्धा सांगतो, हे असे आपल्या लोकांमध्ये, भारतीयांमध्ये भेदभाव निर्माण करणारे हे जे घोषणा करतात या लोकांले पाळा लागन. यायनं दहा वर्ष आपल्याला गृहीत धरलेला आहे, यायचा माज आपल्याला उतरावा लागेल. त्यामुळे तमाम मतदारांना माझं आव्हान आहे, लक्षपूर्वक मतदान करा. मी जाहीर इथं सांगू इच्छितो की माझं यंदा मत महाविकास आघाडीला जाणार आहे. काँग्रेसचा पंजा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची मशाल आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी वाजवणारा माणूस, या सर्वांना माझं मतदान जाणार आहे. त्यामुळे तमाम माझं जे बी लोक माझे व्हिडिओ पाहत असेल त्या सर्वांना सुद्धा आव्हान आहे की अशा भेदभाव करणाऱ्यांना आणि माज आणणाऱ्या लोकांना आपल्याला आता खाली खेचावं लागेल आणि यावेळेस लक्षपूर्वक मतदान करा, यायला पाळा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या महाराष्ट्राचं राजकारण गढूळ करणारे नेते आपल्या नागपुरात आहे, त्यांच्या विरोधात प्रफुल्ल गुडधे पाटील उभे आहे, तर त्यांच्या बाजूनं सर्व बहुजनांनी ओबीसी वर्गाने उभं राहणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मध्य नागपुरात आपला बंटी शेळके मागच्या वेळेस चार साडेचार हजार पडला होता. यावेळेस महालच्या जेवढे पण नाग मध्य नागपूरचे लोक असतील त्या सर्वांना माझं आव्हान आहे की हा तुमच्या आमच्यातला ग्राउंडवरचा पोरगा यंदा विधानसभेत पाठवायचा आहे. त्यामुळे तसे जेवढे पण महाविकास आघाडीचे महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढे पण उमेदवार असतील त्यांना मतदान करा. मी काय कोणत्या पक्षाचा नाही आहे, पण हे या लोकांनी जे आपल्याला गृहीत धरले आहे सर्वसामान्य लोकांना, याचा माज उतरवण्यासाठी यंदा आपल्याला महाविकास आघाडीला मतदान करायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, भारत माता की जय, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद, जय महाराष्ट्र.